संत तुकाराम महाराजांनी एका अभंगात म्हटलं आहे की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. याचा अर्थ असा आहे की जे बोललं ते आचरणात आणलं आणि प्रत्यक्ष करून दाखवलं त्याचे चरण वंदनीय असतात. आणि हेच महाराष्ट्रात सध्या सरकारच्या कृतीमधून पाहायला मिळतं. या राज्यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ सप्टेंबर अखेर प्रचंड अतिवृष्टी झाली आणि शेतकरी नेस्तनाबूत झाला. त्यातही मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं, सामान्य जनतेचं नुकसान झालं. आमचे नेते, राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी असं सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही आणि दिवाळीच्या पूर्वी आम्ही त्यांच्या खात्यावर पैसे देऊ. काल मराठवाड्यातल्या जिल्ह्यासाठी आणि कोल्हापूर सातारा जिल्ह्यासाठी देवाभाऊ सरकारनं अतिवृष्टीनं बाधित झालेल्या शेतकऱ्यांना तेरा हजार तीनशे छप्पन कोटी वर्ग केलेत आणि आजपासून शेतकऱ्यांच्या नावावर हे पैसे जमा होऊ लागलेत. यालाच म्हणतात बोले तैसा चाले. विरोधक या प्रश्नावर राजकारण करत असले तरी आम्हाला हे सांगायचं आहे की आम्ही जो शब्द दिला होता, सरकारनं जे शब्द दिला होता तो निश्चित पाळला आणि म्हणून खऱ्या अर्थानं या भूमिकेचं स्वागत शेतकरी, सामान्य जनता करत आहे. संकटात हा फार मोठा दिलासा म्हणावा लागल. आणि हो, विरोधकांना राजकारण करू द्या, आम्ही मात्र संकटात गोरगरीब शेतकऱ्याच्या पाठीमागे आहोत हे देवाभाऊ सरकारनं दाखवून दिलं.